हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची सुरुवात झालेली आहे रस्त्याने. आम्ही चाललो आहोत बाहेर सगळेजणच, आम्ही चौघं पण. आमचा पिल्लूड पण निघालंय,
मावल्या बी निघालाय व, मावल्याला बी घेऊन चालला.
आमचं पिल्लूड बी निघालंय. हा, कुठं ठेवा मग यांना आपण चला.
मावल्या राहतोय आमचा घरी.
हम्म तर आम्ही चाललो आळंदीला. खूप दिवसापासून काय खूप दिव
ठीक आहे. काय दारू पिल्यासारखं चालवा लागले, वाकडा असं तिरका बसून.
खूप दिवसापासून आईला आणि आबाला जायचं होतं दोघांना पण. प्रत्येक वेळेस आल्यास काही जाणं होत नाही, त्यामुळे ह्यावेळेस म्हणलं जावं. तर त्याच्यामुळे आम्ही सगळेजणच निघालो चौघ पण. मागं बसलेला आई आबा.
दोघं पाच जण. माही कुठे सोडायची?
हे आमचं पिल्लू, लिंबू पिल्लू आहे.
हिला बी धरा किंवा हिशेबामध्ये लिंबू टिंबू आहे तली बी.
चला.
हिशोबात जरा कितीला पाच जण चाललो ना आपण.
ये माऊ आमची दिसायली बाबा.
मी तर काळा दिसायला लागलोय. तुम्ही मेकअप करून हिंडत आहोत. अशी पार्क करावं लागते गाडी.
हो,
कळलं का मावल्या?
बाय कर पिल्लू पप्पाला. बाय पप्पा, बाय. बघावं लिकरू बाय करायला.
Bye bye.
Bye. आमचे मिस्टर चाललेत आता डोळ्याच्या दवाखान्यात.
बाबा बाबा, मम्मीकड मम्मीकड.
मावडा शी
हा, नाही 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 नाही, शी हाय शी शी.
no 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 no.
थांब थांब थांब. हं, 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 चला.
Doll कशी दिसती? डॉल कोण आहे माही?
तेव्हा
डॉल कोण आहे? तिकडं काय? अरे नाही पडतय.
उठा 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 उठा. हं.
सोडा, उठती तिची ती. सोड म्हणायली मला, सोड.
शी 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 शी. नाही घाण उंबरा आहे काय तो?
हा मावडा स्टँड अप.
उठ, चल.
तो काही भुबू आलाय बाबा, तो झिंजाळ भुबू आलाय.
बुबू आले, चला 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 चला. हा हा.
काय तिकडं काय?
बुबू बुबू चला, इकडे आहे बुबू.
तो बुबू बाबा, बुबू
बघ बघ तो बुबू बुबू अबू.
बू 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 बुबू आवाज देते बुबूला तू.
हं.
गेलं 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 बाबा, गेलं बुबू.
काय की
ऐ बघायलाय ती, बघायलाय मावकड मावकड बघतय बुबू. बघा बघ काय करायलय.
बघ, तेव्हा टिकून एक आलं, तेव्हा टिकून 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 येत, तेव्हा टिकून टिकून आलं.
नसतं येत बाबा, नसतंय बोलवायचं.
हो हो हं? आणि तिकडे तिकडे मम्मी करतो.
ये इकडे चल. कम.
जा चल, तिथून दिसतंय, चल. हा ती
शी आहे ती, शी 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 शिशी बाबा, शिशी शिशी.
उठून उठून उठ.
उठ, स्टँड अप. बघ ती बुबू कसं बघायला तुझ्याकडं. मोड
उठा.
ही. ए ए पुरी, ए माही, ही झोपायची जागा आहे का? ए, उचला तिला, नका तसं करू देऊ. उठवा. ए उठ. कळत नाही तुला कुठं होता आपण ते?
केलता का फोन?
केला होता.
फोन लागेल मग लागेल.
आणखी नंबरच आला नाही.
हा, त्याच्या मला किती राहिले फोन?
ए झोप नको तसा.
देवाला चालू होतं का?
आता उतरले तर आंबे घ्यायला.
हा
आ?
नाही लावून लागल.
नाही, कशा इथं काय माहिती आता आंबे इथे जरा स्वस्त भेटतात. आम्ही आता आहोत दिघीमध्ये. पिल्लूडे झोपलंय आमचं, बघा कसे झोपलंय.
ठीक आहे का?
कसं आहे?
एकशे साठ.
किलो किलो का डझन?
काय माहित नाही, एकशे साठ रुपये किलो आहे वाटतं.
बघा.
अं, एकशे चाळीस वाला पण आहे, दीडशे वाला पण आहे.
तुम्ही कोणता खाता हो तसं घ्या.
मी मला ही आवडलाय.
हा ठीक आहे, घ्या मग. किती घेतला?
एक किलो.
किती बसले? पाचच.
अं, पाच बसले. धरा आबा, मला खायचा आबा, भूक लागली मला. खाणं मस्त आहे आंबा. मग एक फोड खाऊन बघितले तिथं.
घरी गेल्यास कट करून खाल्लं असतं.
हा
त्याला काय कट कराय तरी आहे का का काय?
सर हात काढ.
नका ना लावू.
हे मस्त द्या जरा सुकानं खाऊ दे बरं मला.
इथं कसं काय?
पण उघडावं लागेल नाही का?
मग काय, बंद कर. मग काय झालं खाल्ला तिथून बस. हो दे की आता काय होतंय.
खावा.
आणखीन घ्यावे का हो थोडे? इथून आता फणस फणस म्हणते अननस घ्यायचे तर. आणि मिस्टर तिकडे गेलेत वाटतं आणखीन वापस. मावडं तू खाल्ला आंबा? माही आंबा खाल्ला तू? आंबा खाल्ला? तोंड कसं भरलंय? किती घेतलं?
एकच घेतलं.
हम्म
खराब आहे.
बरं, कितीला दिलं?
लय विचार नका करू.
होय.
चाळीस
आ आंबा खायचा.
मी करू माझा आंबा मागायला होता. आता काय देऊ?
पप्पा इकडे बघ आंबा. मग
आम्ही आता आलेलो आहोत जेवण करायला, नाश्ता.
होय.
प्यायची असते आम्हाला, खायची काय?
दुपारचं जेवण करायचंय बाबा पिल्लूला आमच्या. काय बर
माऊल्या
मावड
माऊल्या
काय
तो काय आणले बघ त्यांनी, पाणी प्यायचे हो तिला.
हा
तो काय आणले बघ.
बाबा मला नाही बाबा का ते
राहू द्या तिकडे
आजीला पिऊन तर बघ, आवडलं तर ठीक आहे.
दुसरा एक गिलास आणा.
एक रिकामा ग्लास आहे.
रिकामा ग्लास.
रिकामा गिलास.
ह्या ह्या लेकराला पाणी प्यायचंय. काय रे पिल्लू, ती कशी बघायली ती ताकाकडे बघा की. तुझ्यासाठी नाही ती मऊ.
हा आंबट आहे, आंबट आंबट.
अहो थोडी हे नको, ह्या मीडियम द्या, एवढी थंड नको. हा
राहू दे, ती पण वाटलं दादा, काही नाही.
हे पण राहू
हा राहू दे, राहू दे.
नाही नाही लेकराला.
एक मॅडमला दोन्ही म्हणजे कसं दोघं मिक्स करायचं.
हो तिलाच. शी शी तस करू नये बाबा, शी.
हम्म हम्म
मोहन्या मोहन्या म्हणजे मोहन्या
हम्म मग लगेच करून ठेवाय का घर आहे का?
हा
लागल तसं लागल तसं करते तर. हा भाजी फक्त तयार असेल थोडी.
चपात्या गरम करून देते तो. तर आमच्या आता इथं राईस प्लेट आलेली आहे.
मोहन्या
चपाती, कांद्याची चटणी, ठेचा, कांदा, काकडी,
आपल्या घरासारखं ताट
नंतर काय ते भात, भाजी, फ्लावरची भाजी आणि वरण.
करते.
तर इथं सगळ्यांचं चाललेलं आहे आता.
गरम देऊ?
हा बरोबर.
गरम आहे का?
हा
नाही तर तुम्हाला चावत नाही, तुझं दूध गरम गरम.
हाय हाय बरोबर.
हम्म काय झालं? तिखट लागलं तुला?
रिकामा गिलास कसा वाटते की.
हो आहे.
हाय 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 चपाती हात पाय धुवायले, आंघोळ्या करायले.
पांढरा आणि ते मण्याचं असतं ना तसं.
मऊ माऊल्या माऊल्या.
चला की आबा, चला की.
हा हो, चला ना, चला खाली खाली चला. हात पाय धुवा, हे पाण्यानं.
मावल्या कुठं आला असला तू? हे मावल्या कुठं आलास तू मावल्या, सांग ना म्हणणं.
हे सगळं आमच्या समाधी आहे.
हा, साधू संत वारले गेलेले, समाधी बांधलेले आहेत. ती पूल पाण्यात जायचंय पप्पा.
काय नाही.
काय केलं बाबा?
लावून दे.
गोड
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
चला की, चला की धुवा
नाही. बघा आमचा
अरे इकडे बघ, इकडे बघ.
बाबू.
तिकडे बघ ना मावड्या.
धर तुला, धर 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 धर, अजून राहील. इकडे येऊ, इकडे
आणि नाकाला
माही
धर.
नाही का तर के हात पाय धुवा की.
थांब ना.
मूड गेला पहिले, चांगला लावून दिला.
हम्म बघ मी लावायला तुला नको लावू.
आहेत का काय पैसे? मी गाडीत रा ठेवलंय म्हणून म्हणालो बघ, माझ्या जवळ नाहीत राहत.
नाही, सतत सतत आहे.
देते चार पाच रुपये.
मूडच गेला ते.
मग नाहीत लावायचं.
आता ते लावून द्या, ते तोंड धरावं लागेल. धरा बरं तिचं तोंड.
नाही, नको राहू
दोन मिनिटात लावू आपण.
जरा.
लाव, लाव.
धर.
मावडा इकडं बघ.
अरे हे बघ, चॉकलेट चॉकलेट चॉकलेट,
तो कॅडबरी बघ.
कॅडबरी कॅडबरी.
आई पुसलं तुला आहे ती पण राहू दे.
धरा.
बघू बघू पुसलं तुला राहू दे इकडे.
तुला नाही का धुवायचे?
धुवायचे की जाते कसं तर उद्या.
मावड
फुलं
ठीक आहे,
हे काय घेतलंय की
अजून एक देऊ का?
बस झालं एकच
नाही, बाद झालं एकच.
तुम्ही दोघं ते पण मला दोघांची
एकच सांगते
तसं घ्यायचं का? बरं घ्या.
काय
त्यांना एक, आपल्याला एक.
कशाला एकच काय बोलते ते आणि काय नाही.
ते मंजुळा द्या चांगलं वाळलेलं नका देऊ.
ते काय? नाही नाही, ताजी दिली होती, काळी दिली ती देऊ का?
हम्म हम्म
घ्या.
हम्म
ती पिशवी
दहाला.
ती कसला हे नको.
ते नाही, ते नाही.
बुका नको.
हम्म हम्म
अरे बारीक आहे की दहा रुपये.
मग मोठी देऊ का तीस वाली?
नाही नाही नको.
नको नको, बस झाली.
झालाय का पाचलाय ते?
दहाला.
चप्पल ठेव. पुढे जायचे.
चला पिल्लू चला, कुठे चाललो आपण?
चला
यायला बा, इकडच आहे.
चाकण रोडला कुठे गेला रे हा?
चला.
चाकण रोडला आपण कार्डच नाही काढलं म्हणून म्हणलं असतं तर निघला.
कदाचित लवकर लवकर चला बाबू मी द्यायला लागेल
हो येईल तर येईल तर.
मी विचार लागेल मी त्याला उजव्या हाती.
अय महिला न्यायचं का मधी गर्दीत?
हा या
बघा तिथे केवढी ढकला ढकली चालली.
नाही गर्दी नाही काय
हेच असते गर्दी.
चला नेते त्यांना. सारखं पुढे जा.
पुढे आहे दर्शन.
नाही नाही नाही,
बघा
माझी ताकद नाही आहे लाईनीत उभं राहायची.
हा
माझी ताकद नाही मला लाईनीत उभं राहायची.
हा
आणि एवढी लाईन आहे आणि कवा यायची ती?
ही लाईन
हा तिथलं
ते काय तिला?
एवढी नाही, ते तिकडं बघ, ती वरी माणसं उभारले तर
ती तिकडं
हा
मग वरून खाली आहे.
आणि तिथून आपल्याला यायचं होतं खाली.
आणि मधी बी मधी बी काही बारीक नाही, मध्ये असं नुसतं साप पळायला म्हणजे हे आहे.
हा
मग ऐकून
तुम्ही दोघं जाऊन या, आम्ही थांबतो इथं मध्ये.
कुठे जाऊन या?
इकडं उभा तिथं कवाड उघडणार होते आता आणि तिथून
नाही, त्यांना जायचंय नाही जायचंय काय.
अहो आबा, काही बी बोलत जाऊ का म्हणा ना.
बाहेर तिथून.
त्याला संध्याकाळी.
कवर कुठं होतं तिथं?
आता इतकी गर्दी काय?
येड्याच आहेत का लोक लाईनीमध्ये उभारले?
होय, जत्रेच्या वेळेस तर कसं असं.
विचारच नको तू.
खाली बसवा तिला मिस्टर, खाली बसवा तिला.
हे इकडून नाही चांगलं.
सगळ्यालाच बाय करायला,
केला.
नकट नाक सगळ्यालाच बाय करायला.
ती भोवतालचं हिंडून फिरून.
तर आई आबा गेले तर मधी. कुठं इथं इथं आई आहेत, इथं आबा आहेत.
ये इकडं. ए, गाठी मागा बघू.
सोड.
काय चालू आहे? असं एका घेऊन का नाही तुला मी? ए धर.
तर फायनली आता आम्ही आलेलो आहोत घरी. दर्शन वगैरे एकदम छान झालं. आई आबाच गेले होते दर्शन करायला, आम्ही गेलो नव्हतो कारण माही रडली असती खूपच, कारण गर्दी खूप जास्त होती आज. आज एकादश पण होती त्याच्यामुळं. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलवर पण नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. चलो बाय.